हाय हॅलो फ्रेंड्स, Sangita Creationsमध्ये तुमचं आज खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की परफेक्ट डीप नेक गळ्याचं कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं. बऱ्याच वेळा काय होतं की डीप गळ्याचं कटिंग केलं की शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम होतो. मग आपण काय करतो, डायरेक्ट सरळ गोल आकार देतो आणि मग कटिंग करतो. असं केल्याने शोल्डर उतरण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे आता मी तुम्हाला जी पद्धत सांगणार आहे त्यानुसार योग्य मेजरमेंट घेऊन जर तुम्ही गळ्याचं परफेक्ट कटिंग आणि स्टिचिंग केलं तर तुमचं शोल्डर उतरणार नाही याची 100% गॅरंटी. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता ब्लाऊजची टोटल उंची मी ते 14.5 इंच घेतलेली आहे. मला तयार 14.5 इंच हवी आहे, मी 15.5 इंच उंची घेतलेली आहे. आणि हे पहा, आता आपण गळ्याचं मार्किंग घेणार आहोत 11.5 इंच. चेस्ट साईज आहे 38 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन सोडलेली आहे आणि गळा रुंदी 2.5 इंचाची घेतलेली आहे. वरच्या बाजूने मी 2.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि खालच्या बाजूला 3.5 इंचावरती अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, कारण आपल्याला डीप नेक बनवायचा आहे. आपण जर वरती 2.25 आणि खाली 2.25 आणि अंदाजे जर गोल गळ्याचं मार्किंग केलं तर नक्कीच शोल्डर उतरतं. त्यामुळे अशा पद्धतीने वरच्या बाजूने तुम्हाला जेवढी रुंदी ठेवायची आहे तेवढी तुम्ही घेऊ शकता. डीप नेकनुसार खरं तर 38 चेस्टसाठी 2.5 इंच कम्फर्टेबल आहे. जास्त जर घेतली तर शोल्डर उतरणार, त्यामुळे वरती 2.25 इंच आणि खाली तुम्हाला जेवढं डीप करायचं असेल 3, 3.5 पर्यंत तुम्ही घेऊ शकता, 3.75 पर्यंत घेऊ शकता. आणि त्यानंतर मग हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. खालच्या बाजूने 1 इंचाचं मार्जिन घेऊन मग अशा पद्धतीने हे पहा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आता हा गोल आकार परफेक्ट देऊन झालेला आहे आणि याला मी कटिंगही परफेक्ट करून घेतलेला आहे. तर आता याचं स्टिचिंग कसं करायचं, तुम्ही रेग्युलर अस्तरचा ब्लाऊज शिवत असाल तर मी तुम्हाला अस्तर जोडून दाखवते आणि सिंपल साधा ब्लाऊज असेल तर तुम्ही अशाच पद्धतीने कटिंग करून डायरेक्ट टक्स टाकून मग तुम्ही गोट वगैरे ब्लाऊजला घालू शकता. पण आता हे अस्तरचं ब्लाऊज असल्यामुळे मी हे जे अस्तर आहे ते सुईच्या बाजूने, सुईची बाजू वरती येईल अशा पद्धतीने अस्तर ब्लाऊज पीस अस्तरवरती ठेवून घेत आहे. व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि हे पूर्ण जो आधी गळ्याचा भाग आहे तो व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे. आता इथे सिल्कचं कापड असल्यामुळे थोडंसं स्टिचिंगसाठी प्रॉब्लेम येत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे पिन वगैरे लावूनही शिलाई करू शकता, पण मी इथं पिन वगैरे न लावता डायरेक्ट तुम्हाला अशाच पद्धतीने शिलाई आता गळ्याचा भाग जोडून झाला की मग शोल्डर आणि एक बाजू, मग नंतर खालच्या बाजूने आणि मग पुन्हा दुसरी बाजू, अशा पद्धतीने पूर्ण चारही बाजूने अस्तरला व्यवस्थित फिनिशिंग देत आणि जे ब्लाऊजचं कापड आहे त्यालाही व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे.
करून दाखवत आहे.
अस्तर आणि ब्लाऊजचं कापड कुठे गोळा होणार नाही याची काळजी घेत चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. आता शिलाई मारून झाल्यानंतर सगळ्यात आधी मी गळ्याचा भाग जो आहे तो कटिंग करून घेणार आहे आणि मग गळ्याचा भाग कटिंग झाल्यानंतर साईडने जे एक्स्ट्राचं ब्लाऊजचं कापड आहे ते मी कटिंग करत आहे. त्यासाठी मी अस्तरची बाजू वरच्या बाजूने केली आहे, कारण आपण अस्तरवरती परफेक्ट कटिंग करून घेतलेलं आहे आणि हे जे ब्लाऊजचं कापड आहे एक्स्ट्राचं साईडचं ते मी व्यवस्थित कट करून घेत आहे. पाहू शकता आता पूर्ण साईडचं कापड कट करून झालेलं आहे. तर आता आपण ब्लाऊजला टक्स टाकून घेऊया.
आता इथे
तर मी टक्स कसं टाकायचं याचंही तुम्हाला परफेक्ट मेजरमेंट सांगते. ब्लाऊजचं बॅक साईडचा पार्ट आहे तो बरोबर सेंटरला फोल्ड करायचा आहे, साईडला 1.5 इंच शिलाई मार्जिन सोडायचं आहे आणि सेंटरचा भाग आहे त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. जेवढं सेंटर आहे त्याचा मध्य काढायचा आहे आणि टक्सची उंची तुम्ही ब्लाऊजच्या उंचीनुसार ठेवू शकता. आता इथे मी 4 इंचचा टक्स घेतलेला आहे, कारण या ब्लाऊजला उंची भरपूर आहे. टोटल 15.5 इंच उंची आहे, शिलाईनंतर 14.5 इंच होणार आहे, त्यामुळे मी त्या टक्सची उंची 4 इंच घेतलेली आहे. आणि टक्सची उंची जर व्यवस्थित ब्लाऊजच्या मेजरमेंटनुसार जर घेतली तरही शोल्डर उतरण्याचे चान्सेस कमी होतात, म्हणून आता इथे मी उंची घेतलेली आहे आणि टक्सही टाकून घेतलेला आहे.
आता रेग्युलर
ब्लाऊजला आपण जशी कमरपट्टी टाकतो तशीच कमरपट्टी मी इथे बनवून घेतलेली आहे. कमरपट्टीची रुंदी 1.25 इंच रुंद आणि लांबी जेवढी कमरेचा घेर आहे तेवढी घेतलेली आहे आणि ही पट्टी एका बाजूने फोल्ड करून घेतलेली आहे. नंतर ही पट्टी फोल्ड केलेली बाजू वरच्या बाजूने येईल अशा पद्धतीने ब्लाऊजचं कमरेचा भाग आहे त्यावरती ठेवून 1/4 इंच शिलाई मार्जिन सोडून ही पट्टी जोडून घेतलेली आहे. नंतर ही पट्टी अशा पद्धतीने खालच्या बाजूने करायची आहे सेट आणि ब्लाऊजचं जे कॉर्नर आहे तो आणि ह्या पट्टीचा कॉर्नर यावरती एक दाबटीप द्यायची आहे. नंतर ही पट्टी पूर्ण आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे आणि या पट्टीवरती 5 नंबरची दाबटीप घालून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही हात शिलाई केली की नंतर ही पट्टीची शिलाई उसवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ते परफेक्ट डीपने गळ्याचं कटिंग आणि स्टिचिंग पूर्ण झालेलं आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. लाईक करा, शेअर करा.